नमस्कार,मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ उठतो आणि आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे काय आज जरा जास्तच झोप लागलेली. तर आता वाजलेले 3 आणि अजून पण 3 वाजले तरी पण बाहेर आपण जाऊन बघूया. बाहेर आलं तर पूर्ण अशी सकाळ सकाळच वाटते, बघू शकता तुम्ही. असं वाटतंय की सकाळच आहे, पण मित्रांनो पावसामुळे असं वातावरण झालेलं आहे. तर म्हणजे असं वाटतंय भारी आज ऊन नाही. तर चला पटापट आपण आंघोळ करून घेऊया. आंघोळ वगैरे केली आणि निघालो आम्ही सर्वजण. आता चालत म्हणजे बाहेर आम्ही फिरायला आपल्या इथं चाललो आहे, कुठेतरी जाऊ आता बघू. भक्तिशक्ती एक मित्र बोलला इथला, इथे भक्तिशक्ती बोलतं भारी आहे गार्डन, तिकडे जाऊ. तर इथून आपला महादेवांचं मंदिर आहे इथं, तर इथं झूम मारून निघालो भक्तिशक्तीला जायला. आपले मित्र दोन सोबतच आहेत आपल्या. आणि मग गणपती बाप्पाच्या समोरच एक ज्योती वडापाव आहे, तिथेशी आपण ज्योती वडापावला भेट दिली आणि तिथला वडापाव मागवला. वडापाव 2 घेतले पहिले, 18 रुपयाला एक वडापाव आहे. आपण टेस्ट बघूया कशी आहे ते वडापावची. अतिशय सुंदर अशी ज्योती वडापावची टेस्ट होती, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा इथं, तुम्हाला पण आवडेल. गणपती बाप्पाच्या मंदिरासमोरच आहे दुकान आहे, खूप भारी वडापाव लागला. नंतर मी तिथून लगेच निघालो चालत चालत. आता रिक्षा शोधवतो, रिक्षा काही येत ना, रिक्षाची वाट बघत होतो. तेवढ्यात भेटली बस आम्हाला, सिटी बस. ती डायरेक्ट आम्हाला आणलं तिने ते मंदिर.
हे बघ, इथून एंट्री आहे तिथून. गाईज, समोर बघताय हेच ते भक्तिशक्ती गार्डन आहे. इथं आता आपण आलोय. तुम्ही आपला झेंडा बघू शकता किती उंच आहे तो. बघूया आता गार्डन मध्ये काय बघण्यासारखं आहे ते. इथं काय माहित नाही. तर मित्रांनो आलोय आणि हे बघा भक्तिशक्ती उद्यान नाव आहे असं. तर हे नाव का पडले ते पण आपण विचारू. आणि आपण आता एंट्री मारतोय गार्डन मध्ये. गार्डन आहे पण आता काय हे सुंदर असं गार्डन दिसत नाही. पब्लिक आज एवढी दिसत नाही, आता थोडं ऊन आहे. संध्याकाळ 5 ते 8 पर्यंत चालू असते, त्यामुळे पब्लिक येईल खूप. आणि आपला झेंडा बघू शकता तुम्ही. इथं काय लिहिले बघूया.
या सूर्याला सामावून घेणारे अफाल झाले जगद्गुरु संत तुकाराम महाराज परम. तर काय आता बघूया पुढे जाऊन काय आहे ते. पब्लिक तर दिसत नाही, हळूहळू पब्लिक येईल. आणि समोर बघू शकता तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज. गाईज, समोर बघताय तुम्ही ते छत्रपती संभाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज आहेत. तर हे काय आपण काय लिहिलंय ते बघू तिथे. खूप सुंदर असं आहे. आणि मित्रांनो, इथं आपला हा हायवे आहे, हायवेला टचच आहे आपला हा मुंबई तलेगाव आणि कोणता मुंबई तलेगाव आणि आपला कुठला इकडे जे जातात मुंबईचा हा हायवे आहे मित्रांनो, समोर दिसते तो. तर आपण बघणार आहोत, खूप सुंदर आहे व्ह्यू पाठचा. फोटो बिटो काढू शकता तुम्ही, फोटो वगैरे काढायला मस्त आहे, भारी आहे. आणि आपले फंटर येतात समोरून. आणि हा तुम्हाला काहीच नाही बघाल तेव्हा हा तुम्हाला मोबाईलमध्येच दिसेल, बघाल तेव्हा हा मोबाईलमध्ये घुसलेलाच दिसेल तुम्हाला.
क्वालिटी स्नॅपची.
बघा तेव्हा स्नॅप ना स्नॅप कसं दिसतंय काय.
भाऊ, आपलं फ्लॅट इथंच आहे.
हो का गाईस, हमारा आमचा हा फ्लॅट. हा इथं आम्हा विमानाने उतरतो.
हे बघा गाईज, हा आमचा फ्लॅट.
<laughs> बघा सर्वजण हळूहळू गर्दी वाढते गाईच. आणि आपल्या हायवेला टच आहे, तर खूप भारी आहे. आपण चला मित्रांनो, फिरलो आणि आता वाजले 6. फोन आपला खाली गेलं तर चालले बाहेर. आणि मित्रांनो, भक्ती शक्ती नाव हे संत तुकाराम महाराजांनी केलेली भक्ती म्हणून त्याला नाव भक्ती पडलेलं आहे. आणि शक्ती म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शक्ती आहे, त्यामुळे त्याला नाव शक्ती पडलेलं आहे. असं काही ते आहे मित्रांनो, मी थोडक्यात बघितलं होतं. तर आता आपण सर्व बघितलेलं आहे व्ह्यू वगैरे आणि आता आपण बाहेर पडतात. तर तुम्ही पण गार्डनमध्ये नक्की आहे, एक शांतता वगैरे असते गार्डनमध्ये, एक शांतता बघण्यासाठी, फिरण्यासाठी सकाळ संध्याकाळ असं गार्डन चालू. आणि वेळ कुठे वेगळं तिथे दिलेली आहे, आतमध्ये आहे. मित्र आपला खेळणी घ्यायला गेला. त्या मित्रांनो गाडी मित्रांनो, तुम्ही आलात तर इथे खायला वगैरे सर्व आहे, खायला वगैरे सर्व मिळतं. तुम्ही काय नाही.
अभी हे खायला घ्या आपल्याला.
आणि स्पॉन्सर अभि कडक.
मिक्स तरी घे.
ही आंबे घेऊया, आंबे घेऊया, खायला होतील. घरचे काय आंबे खायला भेटले नाही, मला इथे आंबे घेऊया. नक्की या आंब्याने विजिट करूया. कपडे पण आहेत मित्रांनो, छोटे मुलांचे स्पेशल कपडे.
तर मित्रांनो, फिरून झाल्यानंतर थोडंसं गारगार होण्यासाठी घेतला उसाचा रस. उसाचा रसमध्ये हा टाकते बस, मी टाकते बस, टाक टाक, मी पण टाकते. तसाच उसाचा रस बसलो बसमध्ये आणि आलं ते म्हणजे आपल्या आहेत त्या पॉईंटवर रोजच्या इथूनच आपण कामाला जातो दररोज त्या सर्कल जवळून. तर इथं आलो आणि नंतर भाजी वगैरे घेतली. आज जेवायला काहीतरी करायचं प्लॅन बनवू. आणि मित्रांनो, आज जेवायला बनवायचं काय, तर बोललो चिकन बनवूया. पण आज आहे गुरुवार, तरी पण बोललो बनवूया काही ना काहीतरी. बॅचलर लाईफ नको. चिकन घेऊन आलो आणि मग सगळे कांदा वगैरे आपला मित्र कापत होता. मित्रांनो, घेते चिकन मस्तपैकी. मित्राने आपलं चिकन कसं ठेवलं आणि इथं ठेवलं एक साईडला भात आणि आता इथं कांदा बिंदा कापतोय. तोपर्यंत आपण बसूया रील्स बघत, बघूया काय चालू आहे ते. नंतर जेवण वगैरे झालं आणि मस्तपैकी झोपाची तयारी. हे दोघं जण ते करत होते, तर आपण डायरेक्ट बोललो, मी बाबा झोपतो, मला उठत आहे. तर मित्रांनो, चला, आजचा व्लॉग कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. बाय.